रामटेकच्या चाचेर गावात शेतातील कीटकनाशकाच्या बोऱ्याखाली नाग नागिन आणि त्यांच्या एकवीस पिल्लांचा शोध लागला. शेतकरी नितेश ठोसरे यांनी तत्काळ सर्पमित्र ऋषी बावणे यांना बोलावले. बावणे यांच्या नेतृत्वाखाली सर्पमित्र अजय मेहरकुले, सागर घावडे व लकी मसरकोल्हे यांनी सावधपणे संपूर्ण नाग परिवाराचे रेस्क्यू करून वन परिक्षेत्र अधिकारी राहुल शिंदे यांच्या उपस्थितीत पंचनामा केला. नंतर सर्व सापांना चोर बावली जंगलात सुरक्षित सोडण्यात आले. ही घटना वन्यजीव संवर्धन व नागरिक सजगतेचे उत्तम उदाहरण ठरले.
माझे नाव ऋषी बावणे, राहणार चाचेर. मी घरी असताना मला माझ्या गावच्या एका शेतकऱ्याचा कॉ फोन आला आणि त्यांनी फोनवर असे सांगितले की माझ्या शेतामध्ये एक साप दिसून आलेला आहे. तर मी त्या त्याला रेस्क्यू करायसाठी गेले आणि बघितलं तर तिथे कोबरा प्रजातीचा एक साप होता. त्याला मी पकडलं आणि लगेच मग मला आणखी एक तिथे कोबरा प्रजातीचा साप दिसला, मी त्याला पण रेस्क्यू केला. असं मग करता करता ते आणखी मग एक दोन पिले एक दोन पिले वगैरे दिसला मला तिथं. ते असे एक दोन पिले काढता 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 टोटल एकवीस पिले मी रेस्क्यू केले आणि मग रामटेक फ फॉरेस्टमध्ये जाऊन रजिस्ट्रेशन केले, त्यांचा पंचनामा केला आणि त्याच्यानंतर मग चोरबावली फॉरेस्टमध्ये घनदाट घन घनदाट जंगलामध्ये जाऊन सोडलं.